मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेडगाव मैदानात. पेडगाव मैदानात कोणकोणती बैल गटपास झाली ते आज आपण पाहूया. मित्रांनो, अर्जुन गटपास झालेला आहे. अर्जुन आणि उदयदादांचा तेज आज पाहायला. सुंदर अशी गाडी पाहिली आज अर्जुनची आणि तेजाची. मित्रांनो, शारदा पाटील पुणे यांची वायर गटपास झालेला आहे. नमस्कार. आज कुणाबरोबर पाहिली वायर?
पलीकडे आहे, तिकडे बैल नवीनच बैल आहे.
माहित नाही. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. तर हा पण बैल गटपास झालेला आहे 12मध्ये. काय नाव आहे त्याचं? देवा. कुठल्या गावचा हो देवा?
माळशिरस.
माळशिरसचा देवा. आज कोणासोबत पाहिला?
आज बावऱ्यासोबत पळाला, साखरवाडी.
साखरवाडीच्या बावऱ्यासोबत पाहिला. पास झाला. फायनल बी त्याचं झालेलं दिसते ती हा? कुठलं कुठलं झालं?
गाण्यांचा एक नंबर आहे. परवा बोरकवडी 2 नंबर आहे.
हा, चांगला पळतो मग.
आता खरेदी केला बैल.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गिरवीकरांचा भुंडा पण गटपास झालाय. सातव्यामध्ये गटपास झालाय. आज दादा कुणावर पाहिला होतो? हा, सिंगम. लय दिवसात बैल बाहेर काढला का?
आज 2.5 महिन्याचा पळाला.
होय.
आज 2.5 महिन्याचा काढला, पहिलेच मैदान गटपास.
2.5 महिन्यातनं काढला आणि गटपास झाला.
चांगल्या गाड्यात दोन गटपास झाला.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सिंगम सातवीमध्ये गटपास झालेला आहे सिंगम. मित्रांनो, संग्राम गटपास झालेला आहे दहाव्यामध्ये. आज संग्राम कुणासोबत पाहिला हो? टेस्टर बरं. चांगला पायरा केला ना. उजवीनं आज तो पाहिला. तीच की आज की आपला संग्राम उजवीनं पाहिला आज. संग्रामचं किती फायनल आतापर्यंत झालं? लय झाले ते. आता सायदाती झाला असं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, टेस्टर पण गटपास झालेला आहे, दहाव्यामध्ये गटपास झाला. शेठ नमस्कार. आज कोणासोबत पाहिला?
संग्राम अमोल.
होय.
शिरवाळचे.
आतापर्यंत टेस्टरचं किती फायनल झालं असतील?
टेस्टरच्या आदत 50 झाले की एक 30-40 झाल्या.
हा.
आपल्याकडे आल्यावर एक 20 एक झाले असतील.
विशाख झाल्या ना? मोठ्या पायऱ्यात सगळ्या पळाला का?
हो, मोठ्या पायऱ्यात सोन्यावर पळालाय, बकासूरवर पळालाय, सगळ्या मोठ्या पायऱ्यात पळालाय.
डावीने उजवीने पळतो का?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पिस्टन गटपास झालेला आहे. ओमकार शेठ नमस्कार. आज किती मध्ये पाहिला पिस्टन? होय, कॉकटेल आणि पिस्टन आज चांगली पायरा, दोन्ही बी टॉपची गाडी पाहिली आज. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कुलितकरांचा शंकर गटपास झालेला आहे आज नवव्यामध्ये. शेठ, आज कुणाचं नियोजन केलेलं हो?
शारदा पाटलांचा वायर.
शारदा पाटील यांचा वायर. चांगला पायरा केलेला. फायनल किती झालं होते त्याचं? 5-6 झाली ती. डावीनच पळतो का उजवीनं पण?
दोन्ही खाली.
दोन्ही खाली. आज डावीनं पळाला नव्या.
बैल मिळेल तसं तसं.
जसं जसं मिळेल तसं आणतो आम्ही.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वजीर 916 देखील गटपास झालाय. भाई, आज कुणाबर पळाला? मन्या, सूरज चव्हाणच्या गावचा बैल ना? आज पहिल्यांदाच नियोजन झालं असेल है ना? फायनल तशी लय झाली वजीरची, सगळ्या टॉप मध्ये पळतो. शुभेच्छा भैया तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय आठव्यामध्ये. कुठल्या गावचा बैल आहे?
मुर्टी.
मुरटी. ही कुठं आली?
मोरगाव.
मोरगाव बशी मुरटी. काय नाव त्याचं?
मान्या.
मान्या. आज कुणासोबत पळाला?
आज वजीरभर 916 वजीर.
916 वजीर. मग नामांकित पायरा केलेला आज.
हो.
हे गाव सूरज चव्हाणचं नाव.
हा, सुरज चव्हाणच्या गावचा.
गोलीगत गटपास झालाय मग आज.
झाला झाला.
सूरज चव्हाणच्या गावचा आहे म्हणल्या.
गोलीगत गटपास झाला.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कॉकटेल गटपास झालेला आहे आज. पिस्टन आणि कॉकटेल पळाले. आज टॉपची गाडी पळाल्या आहे का ना?
चांगली गाडी पळाली.
शेट आले नाही ते आज?
शेट नाही आले, शेट मागून येणार आहे.
हा.
आम्ही चालू बैल.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय. त्याच्यासोबत हा पळालाय. ही जोड आज पळाली चौथ्यामध्ये. काय घरची गाडी आहे?
नाही, हा धर्मपुरीचा सागर पाटील यांचा शंकर आहे.
हा.
आणि तो कोणशिरसचा रमेश पारसे यांचा मोन्याबाई आहे.
होय,
हा.
आज ही गाडी पळाली.
आज हीच गाडी पळाली, चांगली गाडी पळाली, गॅस गाडी चांगला लागला.
होय, ह्याच्या आधी पळाली का?
ह्याच्या आधी नाही, फर्स्ट टाइमच गाडी पळते.
फर्स्ट टाइम पळते.
फर्स्ट टाइमच पळते.
चांगली पळाली आज.
चांगली पळाली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा बैल देखील गटपास झालेला आहे. नमस्कार, काय बैलाच नाव?
वाघ्या.
वाघ्या. कुठल्या गावचा?
लिंबाची वाडी, मुंबईवाल्यांचा बैल आहे.
होय.
शेट गरत वरचे.
लिंबाच्या वाडीत कुणा पैसे असतो?
रामदास सरपंच.
हा, होय, सरपंच आले तिघी. आज कुणा संग पायरा केलेला?
आज माहुलीचा चंद्र.
होय, आज गाडी चांगली पळाली त्यांची, है का ना? हे बाबा लय वर्षापासून मी यांना बघतोय.
लय वर्ष झाला आहे अड्ड्यात.
है का ना?
40 वर्ष झाला अड्ड्यात आहे.
मी लहानपणीपासून यांना बघतोय अड्ड्यात. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा बैल देखील गटपास झालेला आहे दुसऱ्यामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव त्याचं?
गजा, शेगावकरांचा गजा.
होय, आज कुणासोबत पळाला?
आज बॉम्बर होता.
होय.
विजय मदने नियोजन केलं.
होय, डावीनं पळतोय ना?
दहावीनं.
किती फायनल झालं आतापर्यंत त्याचं?
आत्ता आपण खरेदी केलाय नवीनच.
हा.
आत्ता एक तिसरं मैदान आहे.
तिसरा आहे का?
दोन मैदान गट पास केलाय, सेमीला थोडक्यात मार खाल्लाय.
होय.
हे तिसरं मैदान आता बघूया.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा देखील बैल गटपास झालेला आहे. पाचव्यामध्ये गटपास झालाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा बैल?
बैल पाचवड सुळेवाडीचा आहे, सरपंच अण्णा शेठ गाडगे यांचा.
होय.
हा.
आज उजवीनं पळाला.
हो, उजवीन पळाला.
आज पायरा कोणासंग केलेला?
पायरा मुंबईचा बैल आहे.
मुंबईचा आहे.
हो.
बिवऱ्या म्हणून बैल आहे.
होय.
मुंबई.
किती फायनल झालं बैलाचं?
बैलाचं 25-26 फायनल झाल्या ते डावीने.
होय.
आता हे 2-3 मैदान आम्ही उजवीन टाकलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही वासरं देखील गटपास झालेला आहे पहिल्यातच. काय नाव आहे वासराचं भैया? रायफल. कुठल्या गावची?
ही आगरेवाडी गोवारीकरांची रायफल.
होय. आज पहिल्यातच गटपास झाले आहे ना?
आज होता पायरा मोठा.
हा.
काही अडचणीमुळे कॅन्सल झाला.
होय.
दोघं जण.
उजवीलाच पळतंय का?
दोन्ही खांदे.
दुई खांदे. होय, चालतंय. मित्रांनो, आंग्रेवाडीकरांचा संभा गटपास झालाय आज. बाया कुणाबरोबर पळाला?
घरची गाडी.
घरची गाडी. कुठलं वासरू होतं? हीच वासरू होय.
रायफल.
काय नाव आहे त्याचं? रायफल. कुठल्या गावचं?
हा.
आंग्रेवाडीचं.
कडेगाव, कडेपूल गोवारी.
होय, चालतंय, शुभेच्छा भैया तुम्हाला. मित्रांनो, हा बैल देखील पाचव्यात गटपास झालेला आहे. काय नाव आहे भैया त्याचं? नाव काय त्याचं? तुला नाही माहित?
मौजे.
होय. कुठल्या गावचा?
म्हसवड.
म्हसवडचा होय. आज कुणाबरोबर पळाला माहित नाही होय. मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस, सातारा एक्सप्रेस बलमा गटपास झालेला आहे आज. कितव्यात पळाला आज?
पाचव्यात पडलो.
पाचव्यात पळाला. आज कुणाबरोबर पायरा केलेला?
मुळशीचा सर्जा म्हणून आहे.
होय.
हा.
आज गाडी बरी पळाली.
पडली, चांगली पडली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा बैल पण गटपास झालेला आहे दुसऱ्यामध्ये. कुठल्या गावचा बैल आहे हो?
लाटे, लाटे बारामती.
लाटे बारामती. काय नाव त्याचं? बॉम्ब. आज कोणासोबत पळाला?
राजे बैल कोणा बरं होता? बैल कोणा बरं होता? लेंगऱ्याचा गजा, विट्याचा गजा.
विट्याच्या गजा बरोबर.
वैभवने, वैभव कदम.
होय. किती फायनल झालं हो बैलाचं?
बैलाचं 8-9 फायनल.
होय. उजवीला पळतोय.
हा, उजवी.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
त्यांचा तेजा गटपास झालेला आहे आज. तेजा आणि अर्जुन पळाला. गाडी एक नंबर पळाली ना आज. आज तेजा उजवीनं पळाला का आणि अर्जुन डावीनं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.